Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी ऋतुजा, nagar news 24 मध्ये आपले स्वागत.
अनिता परमेश्वरे ॲक्सेस टूच्या तर आरती भिंगारे 10 ग्रॅम सोन्याच्या मानकरी. अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या हस्ते बक्षीस वितरण. नगरसेविका अश्विनी जाधव आणि संवेदना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने डाळमंडई येथील श्रीराम मंदिराजवळ आयोजित हळदी कुंकू स्पर्धा आणि लकी ड्रॉतील प्रथम क्रमांकाच्या ॲक्सेस टू व्हीलरच्या मानकरी अनिता परमेश्वरी ठरल्यात, तर 10 ग्रॅम सोन्याच्या मानकरी आरती भिंगारे ह्या ठरल्या. संवेदना फाउंडेशन आणि नगरसेविका अश्विनी जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने डाळमंडई येथे महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ, विविध स्पर्धा आणि लकी ड्रॉच्या बक्षीस वितरण समारंभास महापौर शीला शिंदे, फुलपाखरू या मालिकेच्या निर्मात्या सुवर्णा सांगळे, उद्योजक राजेंद्र शिंदे, ॲडव्होकेट संतोष गायकवाड, माजी नगरसेवक सचिन जाधव आणि संवेदना फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहुयात इतर बक्षीस विजेत्या पुढीलप्रमाणे. कीर्ती कर्नावट फ्रीज, मीना वाडेकर 32 इंची TV, Surekha Kakade mobile, Aarti Gawali water purifier, Ashwini Lawand oven, Mandakini Gophane snack toasters, Usha Khandelwal mixer, Lakshmi Kale idli भांडे, Manju Bedre electric induction, Ashwini Hundekari pressure cooker, Rani Jadhav travel bag, Priyanka Chavan, Radhika Chavan, Seema Tiwari, Vimal Pardeshi, Lata Rathod, Archana Beldar, Kirti Kasat, Namrata Pawan, Ranu Goyal, Anita Shelke आदींना स्मार्टवॉच अशी बक्षिसे अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. महिलांच्या मॅरेथॉन, उखाणे, वेशभूषा आदी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेस महिलांचा उदंड असा प्रतिसाद लाभला. बक्षीस विजेत्या महिलांनी बाईपण भारी देवा या चित्रपटाच्या शीर्षक गीतावर धम्माल नृत्य सादर केले. विविध बक्षिसे मिळालेल्या महिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. यावेळी कोल्हापूर येथून आलेल्या समर्थ ग्रुपच्या कलावंतांनी विविध नृत्याविष्कार सादर करून उपस्थित महिला प्रेक्षकांचे दिलखुलास मनोरंजन केले.
सचिन भाऊंची माझी ज्यावेळेस मैत्री जमली ती एक वेगळ्या पद्धतीने जमली आणि एक माणूस म्हणून कसं असायला पाहिजे, काय गुण असायला पाहिजे, हे एक ज्यावेळेस जुळायचे असते ते वेगवेगळे. आता मी उद्योजक आणि ते सामाजिक क्षेत्रात, म्हणजे खूप कॉन्ट्रास्ट पार्ट आहे, पण त्यांच्यातले जे व्यक्तिमत्व आहे त्या गुणांनी मी जसं त्यांच्याकडे आकर्षित झालो, काही ज्या गोष्टी असतात त्यांच्या त्या उत्तुंग जे म्हणतोय आपण एक व्यक्तिमत्व, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे एकदम एकदम आकर्षित झालो. म्हणजे मी माझा पहिलाच कार्यक्रम असं नगरमध्ये म्हणजे मी सहभागी झालोय, शक्यतो मी अशा गोष्टी अवॉइड करतो. त्याच्यामध्ये त्यांच्या त्यांची एक आज जी एक कन्सेप्ट मला आवडली की याच्यामध्ये त्यांनी संवेदना फाउंडेशनची सुरुवात केली. खूप अप्रतिम चांगलं काम सुरू करतायत. माझं त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे, त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा आहे. कारण पहा, आपण जनरली सर्वसामान्यमधून वर येतोय, मी पण सर्वसामान्यमधूनच वर आलोय. तर याच्यामध्ये खूप बेसिक बेसिक गोष्टींची गरज असते आपल्याला. आणि आपण मराठी मीडियममधून पुढे येतोय, मराठी मीडियममधून आहे, ग्रामीण भागातून येतोय. अशा याच्यामध्ये आपल्याला आपल्या मुलांना, आपल्या सर्वांना खूप साऱ्या संकटातून पुढे जावं लागतंय, सगळ्या गोष्टी स्ट्रगल करावं लागतात काळाच्या ओघात. तर यासाठी संवेदना फाउंडेशन हे खूप चांगल्या पद्धतीने काम करत. जसं की मी माझ्या गावामध्ये, इथे निमगाव वाघा म्हणून माझं गाव आहे, मी गावाची नाळ अजून तोडली नाही. मी पुणा, मुंबई किंवा अशा ठिकाणी नाही गेलो, माझं गाव मी जवळ ठेवलंय. तिथे एक कन्सेप्ट मी राबवली. तसंच मला वाटतं सचिन भाऊ पण राबवतील किंवा अजून काही भरपूर तरुणांनी राबवायला हरकत नाही. की जसं मी ऐकतोय, मला माहित नाही की पिझ्झा 10 मिनिटात पोहोचतोय, अँब्युलन्सला 2-4 तास लागतात. मी माझ्या गावामध्ये 10 मिनिटातच अँब्युलन्स पोहोचवली, गावामध्ये अँब्युलन्स दिल्या, बाकीच्या फॅसिलिटी दिल्या. त्याच पद्धतीने सचिन भाऊ आता सुरुवात करतायत. मला खूप प्राऊड फील होतंय त्यांच्याविषयी आणि त्यांच्या या सर्व चांगल्या कार्याला माझ्या खूप खूप शुभेच्छा असतील. धन्यवाद.
खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या आणि उदंड आयुष्य लाभू दे तुम्हाला. आणि त्यानंतर जाधव कुटुंबीय, सचिनजी आणि अश्विनीजी, तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल मी खूप आभारी आहे तुमची. आणि मग सगळ्यात महत्त्वाचा आमचा मायबाप प्रेक्षक वर्ग, आज तुम्ही इतक्या महिला एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात यासाठी तुमचे खूप आभार. आणि खूप छान वाटतंय मला इथे येऊन. एक मुंबईतून 6-7 तासाचा प्रवास करून आत्ता मी इथे पोचले आणि डायरेक्टली इथे स्टेजवर आले, तुम्हाला सगळ्यांना भेटली आहे. पण तुमचा उत्साह पाहून ह्या प्रवासाचा थकवा तर निघून गेलेलाच आहे, पण माझ्यामध्ये एक नवं चैतन्य, नवा उत्साह निर्माण झाला आहे. त्यामुळे thank you, thank you so much एवढ्या मोठ्या संख्येने आल्याबद्दल. आणि जे काही माझे थोड्या प्रमाणात बंधू मित्र इथे दिसत आहेत त्यांनाही खूप शुभेच्छा तुम्ही आल्याबद्दल. बायकांपुढे जरा मायनॉरिटीच आहे तुमची, पण तरी thank you, thank you.
खरंच आमच्या महिलांचं संक्रांत म्हणजे हे फेवरेट सण आहे. एकमेकींना भेटणं, हळदी कुंकू लावणं आणि सुंदर सुंदर वाण घरी घेऊन जाणं म्हणजे हे आमचं फेवरेट आहे. तर आणि इतका सुंदरसा लकी ड्रॉचा सुद्धा इथे कार्यक्रम जाधव दादांनी ठेवलेला आहे. तर मी सगळ्यांना शुभेच्छा देते की नक्कीच जास्तीत जास्त महिलांना चांगले बक्षिसं मिळतील आणि पुनश्च एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या सुंदरशा कार्यक्रमाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज जाधव परिवाराच्या वतीने आमच्या प्रभागामध्ये हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर त्यासाठी महिलांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मी सर्व महिलांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांच्यामुळे आम्हाला प्रभागामध्ये सुधारणा करण्याची आणि नवनवीन कामं करण्याची संधी मिळते आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही आम्हाला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन मिळते. त्यासाठी मी खासदार सुजयदादा विखे पाटील यांचेही मनापासून आभार मानते आणि प्रभागातील सर्व लोकांनी आम्हाला अशीच कामं करण्याची संधी द्यावी ही मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आणि आज एवढ्या मोठ्या संख्येने इथं सर्व महिला उपस्थित होत्या, त्यातून आम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते की आम्ही अशीच लोकांच्या विकासाची कामं इथं केली पाहिजेत. त्यासाठी सर्व महिलांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.